राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया
जिन्होंने राम को लाया है, हम उनको लाएंगे.
राम सिया राम जय जय.
प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेतृत्व, यांची प्रशासनावर प्रचंड अशी पकड आहे, प्रशासनाचा अभ्यास आहे आणि प्रशासनाकडून काम करून घेण्याची क्षमता आहे. पण एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारी एक ठाणे जिल्ह्याची राजकारणी अशी त्यांची ओळख. हजारो कोटीची विकास कामे त्यांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आपल्या कारकिर्दीत आणली. आणि भिवंडी मेट्रोचा काम असो की कल्याण मुरबाड रेल्वेची मंजुरी असो, असे असंख्य कामे ज्याच्यामध्ये रस्त्यांसोबतच उड्डाणपुलांचाही समावेश आहे, रेल्वेच्या स्वयंचलित जिन्यांचाही समावेश आहे. असं सर्व काही असताना आणि सर्वांना एकतर्फी विजयाची सुरुवातीला खात्री असताना अनपेक्षितपणे कपिल पाटलांचा भिवंडी लोकसभेमध्ये पराभव झालेला. बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी त्यांचा पराभव केला. असे असले तरी सुद्धा कपिल पाटलांचा पराभव का झाला हा अनेकांना पडलेला हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचीच उत्तर शोधण्याचा आपण या विश्लेषणामध्ये प्रयत्न केलेला आहे. पाहूया कपिल पाटलांच्या पराभवाबाबतचे विश्लेषण. एक महत्त्वाचा गोष्ट पहिले प्रथम ध्यानात घेतली पाहिजे, ती म्हणजे राज्यभरात भाजपा विरुद्ध एक लाट होती. याचं मुख्य कारण म्हणजे शिवसेना व राष्ट्रवादीत झालेली फूट ही भारतीय जनता पार्टीने केली, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केली. याबद्दल जनतेमध्ये प्रचंड असंतोष होता आणि त्यामुळेच महायुती विरुद्ध भाजपा सहित महाराष्ट्रामध्ये लाट होती आणि या लाटेचा फटका भिवंडी मतदारसंघामध्ये कपिल पाटलांना बसला. दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही वर्षांमध्ये प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे मुस्लिम मतदारांना असुरक्षितता वाटू लागली आणि या असुरक्षिततेमुळेच मुस्लिम मतदार हा एकगट्टापणे काँग्रेसकडे वळला, काँग्रेस सहित आघाडीकडे वळला. मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदार आहे भिवंडी पूर्व पश्चिमला, त्यामुळेच बाळ्यामामांना तब्बल 1 लाखाच्याही वर लीड मिळाला आणि खरोखरच कपिल पाटलांना याचा मोठा फटका बसलेला आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच राज ठाकरे म्हणाले होते त्याप्रमाणे मशिदीमधून फतवे निघाले आणि या फतव्यांचा फटकाही भिवंडी लोकसभेमध्ये कपिल पाटलांना बसला. निलेश सांबरे जे भिवंडी पूर्व पश्चिमला चालणार असे वाटत असताना एकदम तुटपुंजी मते ही निलेश सांबरेंना मिळाली. त्यामुळे बाळ्यामामांचं फारसं नुकसान झालं नाही आणि त्याचा नुकसानीचा परिणाम हा नक्कीच कपिल पाटलांना झाला. त्यातही एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला इथे नमूद करूशी वाटते. मागच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कपिल पाटील हे मुस्लिम बहुल एरियामध्ये फिरत होते, परंतु या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मुस्लिम बहुल एरियामध्ये कपिल पाटील जास्त प्रमाणात फिरताना दिसले नाहीत. कपिल पाटील जास्त प्रमाणामध्ये संपर्कातही मुस्लिम मतदारांचे नव्हते आणि त्यामुळे मुस्लिम एरियामध्ये कपिल पाटलांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला दिसतो. एक पॉईंट इथे आम्हाला नमूद करूशी वाटतो तो म्हणजे मोदींचा 400 पारचा नारा. देशभरामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदींनी 400 पारचा नारा दिला. भाजपा 400 पार या पद्धतीने नारा दिल्यानंतर जो विशेषतः दलित, मागास आणि बौद्ध मतदार आहे त्या मतदारांनी असे समज करून घेतला की मोदी हे संविधान बदलतील, घटना बदलतील आणि त्यामुळेच भिवंडी लोकसभेमध्ये असलेला हा जो मतदार आहे विशेषतः दलित समाजाचा, त्यांनी कपिल पाटलांकडे पाठ फिरवली. कपिल पाटलांच्या विरोधी बाल्यामांना आणि निलेश सांबरे यांना काही प्रमाणात मतदान केले आणि कपिल पाटलांचं इथेही नुकसान झाले. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये शिवसेना ठाकरे गट हा एक पॉवरफुल गट आहे. विशेषतः शिंदे आणि ठाकरे गट हे अलग अलग झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गट हा भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये स्ट्रॉंग आहे. जो मूळ शिवसेनेमध्ये म्हणजे उद्धव साहेबांच्या सोबत असलेला शिवसैनिक हा एकनिष्ठेपायी यावेळेस ज्याप्रमाणे मागच्या वेळेस कपिल पाटलांना साथ देत होता तो यावेळेस कपिल पाटलांच्या विरोधात गेला आणि त्यांचा मोठा फटका हा कपिल पाटलांना बसला. यात एक गोष्ट आणखी एक नमूद करूशी वाटते ते म्हणजे यामध्ये मनसे आणि शिंदे गट यांचे नेते हे कपिल पाटलांसोबत होते. बैठका, प्रचार दौरे यांच्यासोबत सतत ते फिरत होते. मात्र ग्राउंड लेवलला परिस्थिती वेगळी होती. ग्राउंड लेवलला काही मोजके कार्यकर्ते वगळता बहुतांश कार्यकर्ते विशेषतः ग्रामीण भागामध्ये हे कपिल पाटलांसाठी काम करताना दिसले नाहीत आणि ते बहुतेक कार्यकर्ते न्यूट्रल राहिले आणि त्याचाही फटका कपिल पाटलांना बसलेला दिसतो. कपिल पाटलांनी हजारो कोटींची विकास कामे केली, मात्र या विकास कामांची पाहिजे तशी ॲडव्हर्टायझिंग केली नाही. ग्राउंड लेवलला लोकांपर्यंत ही विकास कामे पोहोचलीच नाही. त्यामुळे अकार्यक्षम खासदार अशी काही भागामध्ये लोकांची कपिल पाटला वाच्यता असलेली दिसून येत होती. त्यात आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निलेश सांबरे हे रिंगणात उतरले. निलेश सांबरे यांचे शैक्षणिक आणि आरोग्यविषयक कामांची ॲडव्हर्टायझिंग जास्त प्रमाणात होती आणि कपिल पाटील फाउंडेशन मार्फत केल्या जाणाऱ्या या सामाजिक कार्यांचा जास्त प्रमाणात बोभाटा झाला नाही आणि साहजिकच निलेश सांबरे त्यामुळे ग्रामीण भागामध्ये वरचढ ठरलेले दिसले, विशेषतः शहापूर, मुरबाड आणि भिवंडी ग्रामीणमध्ये.
आणखी एक महत्त्वाचा इथे एक फॅक्टर चालला, तो म्हणजे कुणबी फॅक्टर. भिवंडीत मुस्लिम फॅक्टर चालला, जो बाळ्यामामासाठी फायद्याचा ठरला आणि भिवंडी ग्रामीण, शहापूर आणि मुरबाडमध्ये कुणबी फॅक्टर चाललेला दिसला. कुणबी फॅक्टर म्हणजेच दोन आगरी समाजाचे आणि एकच निलेश सांबरे हे कुणबी समाजाचे आहेत असा प्रचार गावोगावी होताना दिसला. त्यामुळे भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती मेंबर असतील किंवा इतर ग्राउंड लेवलचे ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच असतील, येथे देखील लोकांनी अनेक ठिकाणी या नेत्यांना गप्प बसायला सांगितलं आणि या लोकांच्या एरियामध्ये सुद्धा कपिल पाटलांना हे त्या त्या बूथवरती लीड देऊ शकले नाहीत. विशेषतः निलेश सांबरेंची उमेदवारी ही त्यामुळं बाळ्यामांच्या पथ्यावर पडली. ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त नुकसान आणि डॅमेज करण्याचं काम हे निलेश सांबरेंनी कपिल पाटलांचं केलं आणि कपिल पाटलांना याचा मोठा फटका बसला. आणि एक गोष्ट आणखी म्हणजे याबाबतच असं म्हणायचं आहे की भिवंडी ग्रामीण आणि मुख्यत्वे मुरबाड या दोन मतदारसंघामध्ये कपिल पाटलांना अपेक्षित असणारा लीड तो 1.5 लाखापर्यंत मिळाला हवा होता, तो अजिबात मिळाला नाही आणि त्यामुळेच भिवंडीचा बाळ्यामांचा लीड ते तोडू शकले नाही आणि हाच नुकसानीचा मोठा पॅटर्न ठरला कपिल पाटलांच्या हरण्यामागे. आणि याबरोबरच अगदी शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माजी खासदार कपिल पाटील व मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे दोघेही एका पक्षातलेच नेते, परंतु विळा भोपळ्यांचे नाते त्यांचे तयार झालं. गेल्या 2-3 वर्षापासून कपिल पाटील आणि किसन कथोरेचे बिनसले. ते बिनसल्यानंतर अनेक कुरघोडीचं राजकारण त्यांच्या दोघांमध्ये चालू आले, गटाटटाचं राजकारण चालू आले आणि या गटाटटाच्या राजकारणामुळे किसन कथोरे हे कपिल पाटलांच्या विरोधात गेले. केंद्रीय नेतृत्व किंवा राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व यांनी कपिल पाटील व किसन कथोरेंच्या मनोरंजन मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्राउंड लेवलला ते होताना दिसलं नाही. किसन कथोरेंच्या कार्यकर्त्यांनी हे कपिल पाटलांचं काम न करता काही भागांमध्ये निलेश सांबरे व काही भागांमध्ये बाळ्यामांचं काम केलं आणि विशेषतः बाळ्यामाला त्याचा जास्ती फायदा झाला. आणि येथेच ही सीट जी मुरबाडमध्ये विशेषतः 1 लाखाच्या लीडने मागच्या वेळेस आली होती कपिल पाटलांची, ती अपेक्षित लीड मिळू शकला नाही आणि कपिल पाटील हे अपयशी ठरून ना शेवटी पराभूत झाले. तर प्रेक्षक हो, ही होती माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या पराभवाची कारणे, जी त्याचे विश्लेषण केलेलं आहे. तर एकूण या बाबतीमध्ये आपलं मत का असेल ते नक्की नोंदवा. यासाठी आपल्या MARATHI PRAJA NEWS NETWORK चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.